नमस्कार, न्यूज स्टेट महाराष्ट्रात आपल्या सर्वांचं स्वागत. राज्य सरकारने लाडकी बहीण योजना लागू केली आहे, त्यानंतर लाडका भाऊ अ, योजना लागू केलेली आहे. आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये नागरिकांच्या मनातला अ, ladka amdar कोण हे आपण जाणून घेऊया. चोपडा शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात आपण आहे उभे आहोत आणि या ठिकाणी या ठिकाणी आपण अ, अ, नागरिकांचं मन मत आहे ते जाणून घेऊया. दादा, आता अ, विधानसभा अ, निवडणूक लागणार आहे आणि या निवडणुकीमध्ये आपल्या अ, आपल्या मनातला अ, ladka amdar कोण?
कोणत्या पक्षाचे पाहिजे?
आता तुमच्या म- आता निवडणूक येईल तर तो तुमच्या तुम्हाला कुठला ladka amdar म्हणून तुम्हाला का- काय वाटतं, कोण आहे तुमच्या मनातला लाडका आमदार?
तालुक तालुक्याचे
तालुक्याच्या विषयी आपल्या
राष्ट्रवादी congress पक्ष पाहिजे, शरद पवार गटाचे.
ते का का जे ते आता जे आमदार आहेत ते त्यांनी काही विकास केला नाही का?
विकास तर काही चोपड्यात तर काही दिसत
हा का? तर मग राष्ट्रवादी काँग्रेसचे असं कोण असे उमेदवार आहेत की ते निवडून येऊ शकतात?
आहेत ना, आहेत चार पाच लोक आहेत बूथमध्ये, ते ठरवतील पक्षावर.
तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमे जे उमेदवार ते निवडून यावं असं त्यांना वाटतंय. दादा, काय दादा, कसं काय व्यवसाय?
काय सध्या आज तर मंदीच आहे.
हा
आज तर मंदी, आज गिऱ्हाईक कमी आहे थोडा, गिऱ्हाईकाचा परिणाम पडून गेला यावर.
हा दादा दादा आता येणाऱ्या काळात आता विधानसभा निवडणूक आहे आणि या विधानसभामध्ये जे आपला ladka amdar म्हणून तुम्हाला क- काय वाटतं, कोण या निवडून येईल?
आता आमदारमध्ये बदल व्हायला पाहिजे.
हा
आता आपला गावात गावातलाच आमदार पाहिजे कोणता तरी, आपल्या क्षेत्रामधलाच आमदार पाहिजे.
का आप स्थानिक आमदारांनी काही विकास केला नाही का?
सध्या तर कधी सध्या विकास म्हणून कधी सध्या सध्या रस्ते वगैरे म्हणून एवढे खराब होऊन गेले तालुक्यामध्ये.
शहरामधले अ, विकास,
शहरामधले तर रस्ते केले खराब होऊन गेले डायरेक्ट, आणि चालायला जागा आहे एवढे रस्ते खराब झालेले आहेत.
परंतु ग्रामीण भागामध्ये ब- बरेचसे असे ब- रस्ते ते अ, ग- ग- केलेले आहेत.
ग्रामीण भागात झाले काय काही ठिकाणी रस्ते चांगले, पण काही ठिकाणी खराबही आहे आणखी.
हं.
आणि बाकीचा विकास काही नाही, रस्ते म्हणून काहीच नाही. रस्ते तर आहेत पण बाकीच्या विषय भरपूर आहे ना तालुक्यात.
शहरातले विकास अ, जो आहे तो झालेला नाही, तो झाला पाहिजे.
नाही झालेला नाही, झाला पाहिजे. म्हणजे दहा वर्षात काही बदल झाला नाही नवीन असं जे आहे ते आहे दहा वर्षात.
तर आपण कुठं राहता? मुंबई. अ, मतदान आपलं मुंबईला आहे का चोपड्याला?
नमस्कार, कुठं राहता दादा आपण?
नगर.
हा. बरं, आता येणाऱ्या अ, विधानसभा निवडणुकीमध्ये लाडका आपला मनातला ladka amdar म्हणून काय- को- कोण असावा?
काय बोलू तुम्हाला काय समजत
हा? कोण आता निवडणूक आल्यानंतर
शिंदे सरकार कोण आहे?
हा?
बोला इकडे.
कोण आता निव कोण कोण वाटतं आपल्याला का आमदार?
आम्हाला शिंदे सरकार वाटतो. लोकांना, गरिबांना
मावशी कुठे
पैसे दान करतोय, मदत करतोय, फ्रीमध्ये अन्नदान भेटतोय. पाच वर्षासाठी मोदी सरकार देते.
शिंदे शिंदे म्हणजे महायुतीचे आमदार आपल्याला हवा.
हो हो.
बरं, तर अ, काही अ, शिंदे सरकारमधले आमदार म्हणतात. मावशी मावशी कुठले आपण?
कोळंब्याचे काम.
हा. बरं, आता निवडणूक लागल्यानंतर अ, आमदार जो आहे तो क- क- कोण पाहिजे आपल्याला?
आम्हाला मोदी सरकार, एकनाथ शिंदे.
तर त्यां- त्यांनी लाडकी बहीण योजना लागू केलेली आहे.
हा,
हा, आपण भरलाय का फॉर्म?
मग भरला आहे ना.
हा, येत आहेत पैसे?
मग फायदा होत आहे ना, फायदा होत आहे ना.
मावशी,
चल निवारा आता एकनाथ शिंदेला.
मावशी, का कस काय बाजाराच्या या बाजार कस काय आहे?
झालं तुम्ही पाहता नाव टाका तर.
बाजार चांगला आहे. महागाई लोक हे करताय न करताय, मालाला भाव झालाय, लसूणला भाव झाला आहे. स्वस्त मागता तर स्वस्त कुठून द्यावा? आम्हाला स्वस्त नाही तर त्यांना कुठून स्वस्त द्यायला?
मावशी, आता विधानसभेची अ, निवडणूक आहे, आपल्याला काय वाटतं, कुठला आपला मनातला ladka amdar म्हणून कोण असा?
हा, आता तर सर्वच निवडून येतात, निवड्यापुरते सर्वच म्हणतात मी असं करीन तसं करीन, पण निवडल्यावर सर्व शेरवून जातात, गरिबाची कोण घेता नाही.
कामं झाले पाहिजे.
हा, काम झाले पाहिजे.
अच्छा अच्छा. तरी महाविकास आघाडी आहे का महायुती म्हणून तुम्हाला अ, आमदार पाहिजे?
माई मुक्ती झाली पाहिजे. माया पाहिजे बुवा. निवडून आला तर काहीतरी माया करायला पाहिजे त्यांनी आपल्यावर.
अच्छा. बरेच जे अ, मतदार आहेत ते मतदार आपले मन जे आहे ते व्यक्त करताय. आपण जर दादा, कसं काय अ, व्यवसाय कसं काय सुरू आहे?
व्यवसाय सध्या म्हणजे काय, महागाईमुळे आहे ना, व्या- शेतकरी लोकांना पहिले पाऊस पडल्यामुळे आणि ऊन झाल्यामुळे आहे ना नुकसान भरपूर झालेलं आहे. व्यापार एवढा नाही आहे, जेमतेम परिस्थिती आहे व्यापाराची.
बरं, आता क- काही दिवसांनी विधानसभा निवडणूक आहे, तर या निवडणुकीमध्ये आ- आपला मनातला ladka amdar म्हणून क- कोणाकडे पाहता आपण?
बर. जो सर्वात अगोदर जो धर्माचं काम करेल आणि जो महागाईवर जो निय नियंत्रण ठेवेल किंवा जो गोरगरिबांचे कामं करेल तो आमदार आपल्याला निवडून द्यायचा आहे.
म्हणजे आता जे आहे स्थानिक आमदार आहेत त्यांनी अ, विकास केला नाही असं?
विकास केला आहे, पण अं, पाहिजे त्या परिस्थितीत अजून माझा डेव्हलप चोपडा शहर झाला नाही. खेड्यापाड्यात खूप विकास आहे, चोपडा शहरात पाहिजे त्या प्रमाणात अजून विकास नाही.
शहर
रस्त्याची अवस्था फार दयनीय आहे चोपडा तालुका शहर.
तर शहरात विकास झाला पाहिजे.
हो, शहराचा विकास झाला पाहिजे.
चोपडा दादा नमस्कार, काय आपलं नाव? अ, कुठं राहता? चोपड्यात. हा दादा, आता येणाऱ्या काही दिवसांवर आता विधानसभाचे निवडणूक आहे आणि या निवडणुकीमध्ये आपल्या मनाचा जो ladka amdar कोण आहे, काय वाटतं आपल्याला, कोण तुम्हाला असावं ladka amdar म्हणून?
चोपडा तालुक्यात
चोपडा तालुक्यात
आता कोण उभा राहिला त्याच्यावर आहे.
आपण एक महा महायुती, महाविकास आघाडी असं काँ- म्हणजे तुम्ही congress चे समर्थक आहे, परंतु इथं congress ला जे आहे ते अ, तिकीट नाही आहे, तर मग आपण कोण कोणाला आपण मत देणार, म्हणजे कुठला दुसरा पर्याय काय आहे?
मी तर काँग्रेसी आहे, मी तर काँग्रेसी आहे. हा हो हो. हो. तो congress नाही तर मग हे शरद पवार.
शरद पवार.
हा.
भाऊ, काय नाव आपलं? हा, कसं काय आहे या मार्केटमध्ये? मार्केटचे कसं आहे, भाव वगैरे कसे चालले?
बटाटे आता सध्या चाळीस रुपये आहे. कांद्याचे भाव महाग झालेले आहे.
हा.
कांदे विकले आता आहे व पन्नास रुपये किलो, साठ रुपये किलो.
बरं, येणाऱ्या अ, विधानसभा आता काही दिवसावर आहे, तर त्या विधानसभेमध्ये आपला ladka amdar म्हणून कोणा कोणाला पाहता तुम्ही?
हां. लाडका आमदार म्हणून अं, चोपड्या शहराचे आहे का?
चोपडा तालुक्याचा चंद्रकांत बारेला.
चंद्रकांत बारेला. हां.
त्यांनाच अ, प- प- आणि स्थानिक जे आमदार आहेत अ, त्या- त्यांनी काही विकास केला नाही का?
त्या नाही, त्यांनी पण विकास केलेला आहे, पण अं, आता सध्या ते नवीन जे लोक आहेत बुवा, त्यांचे आवडते त्यांनाच आहे बुवा, जास्त प्रतिसाद त्यांनाच मिळतोय.
चंद्रकांत बारेला.
हां, चंद्रकांत दादांना.
अच्छा, चंद्रकांत बारेला हे. बाबा, बाबा का- कुठले आपण?
मी काळजीपुरा राहतो.
अं, बाबा, आता येणाऱ्या काळामध्ये आता विधानसभेची निवडणूक लागणार आहे. या निवडणुकीमध्ये आपला लाडका आवडता आमदार म्हणून कोणाकडे पाहता तुम्ही?
uddhav thackeray.
uddhav thackeray. अं, का म्हणून?
तोच माणूस चांगला आहे.
बाकी का- कुठलेच पक्ष?
बाकी काही सर्व हा शिंदे बिंदे हे फडणवीस बिडणवीस सर्व काही बोगस आहे, काही कामाचे नाही.
उद्धव साहेबांना मग आपली पसंती आहे.
हो.
तर उद्धव साहेबां जे आहे ते त्यांच्याकडे त्या- काही वयोवृद्ध जे आहे ते त्यांचे मत दिसत आहे. अजून काका, कुठं राहता आपण?
मल्हार ब्रँच चोपडा.
अं, काका, आता येणाऱ्या काही दिवसात आता विधानसभेचं निवडणूक आहे आणि या निवडणुकीमध्ये आपला जो अं, ladka amdar म्हणून आपण कोणाला पाहता?
आपल्या लाडका आमदार आपले लताबाई.
हो.
त्यांनी अं, काय कामं केलेले आहेत?
भरपूर कामं केले चोपड्यात, लॅम्प लावले, रोडाचे काम केले, आजूबाजू गरीब लोकांना मानधन दिलं.
बरं बरं. परत अं, लताबाई सोनवणे हे निवडून यायला पाहिजे.
हो, हेच आमदार पाहिजे आमच्या चोपड्यात.
अच्छा. तर लता स्थानिक जे आमदार आहेत ते लताबाई सोनवणे. मावशी, का बाजार कसं काय, बाजार कसं काय आहे? विक्री कसं होते?
मला काय समजेल,
विक्री कसं काय होते?
विक्री काही जास्त होत नाही.
जास्त होत नाही.
नाही,
अं, लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला का?
माझे चालत नाही ना.
नाही का?
नाही सांगता, पासष्ट वर्ष, सत्तर बहात्तर वर्षाचे वय माझे.
असं आहे. बरं, आता आमदारची निवडणूक आहे, काय वाटतं तुम्हाला, कोणाला मत, कोण आमदार व्हावा असं वाटतं तुम्हाला?
मोती
मोदी व्हावा म्हणजे अं, शिंदे साहेब, शिंदे साहेब व्हावा.
शिंदे साहेब.
तर अं, शिंदे गटाला बरेचसे अं, प्रतिसाद होताना येताना दिसत आहे. आहे, आपण हो, काय भाव चालू आहे मिरचींचा?
मिरचीवर तीस रुपये.
बरं, आता येणाऱ्या ज्या विधानसभा आहेत या विधानसभेमध्ये आपल्याला ladka amdar जो जो आपला मनातला ladka amdar तुम्ही कोणाकडे पाहता?
चंदू अण्णाकडे पाहतो.
चंदू अण्णा. चंदू अण्णा.
कामं केलेत त्यांनी आता, म्हणून त्यांच्याकडे बघतात पब्लिक.
हा. तिकडे हे हे विकास कामं केलेले आहेत.
हो. हा, काम विकास.
अच्छा. बाबा, कुठले आहेत तुम्ही? अं, बरं, आता येणाऱ्या काळामध्ये आता विधानसभा आहे आणि या विधानसभा निवडणुकीमध्ये ladka amdar म्हणून आपण कोणाकडे पाहत असतो? एक अं, म-
तर नाना तो शब्द तर काही कोणी सांगू शकणार नाही, कारण कसं आहे, जो सर्वांचा फायदा करेल त्याच्याकडे सर्व पाहू शकतील.
म्हणा एक महा बरोबर.
काय हे सर्व मी तुम्हाला तो शब्द बोलू शकत नाही.
म्हणजे एक महाविकास आघ-
आता मी बी शेतकरी बी आहे आणि व्यापारी बी आहे, जो सर्वांचा फायदा करेल आम्ही त्याच्याकडे बघू शकू.
म्हणजे
आम्ही तुम्ही त्यांना त्यांचं स्पष्ट नाव करू सांगा सांगू शकत नाही.
नाही, पण महाविकास आघाडी किंवा महायुती म्हणून.
नाही, ते ते तर काही सांगू शकत नाही. आमचा जो फायदा करेल शेतकऱ्याचा किंवा व्यापाऱ्याचा त्याच्याकडे आम्ही बघू शकू.
हा, बरोबर. दादा, आता येणाऱ्या ज्या विधानसभा आहे या विधानसभेमध्ये आपला मनातला ladka amdar आपण कोणाकडे पाहतो?
दादा, विषय काय माहिती का, शेतकऱ्यांचा सगळं लॉस चाललाय आता आणि व्यापाऱ्यांचा पण विषय असा आहे, शेतकऱ्यांना जर माल भेटत नाही, म्हणजे माल पिकतच नाही त्यांना, तर व्यापाऱ्यांना पण माल भेटत नाही. त्याच्याकरता विषय कसा आहे माहिती आहे का, काहीतरी आम्हाला जर भेटलं त्यांच्याकडनं तर आमदारला आम्ही निवडून देऊ चांगल्या प्रकारे.
हा, म्हणजे मग आता तुमच्या मनात कोण आहे? का महायुती म्हणून
काय आहे आता चंदू अण्णा म्हणून, आता काय चंद्रकांत सोनवणे, आता त्यांच्याशिवाय पर्याय नाही.
त्यांचे त्यांनी विकास कामं केलेली.
हा, विकास कामं केले, आघाडीवर सगळे कामं केले त्यांनी व्यवस्थित. त्यामुळे आता जर त्यांनी जर चांगलं कार्य केलं तर याच्या पुढे पण तेच येणार आहेत. पण शेतकऱ्यांना आणि व्यापाऱ्यांना त्यांनी चांगला दिलासा द्यावा.
चुनाव आने वाला है, तो इसमें एम एल ए कौन सा आपका जो लाड पसंद है, एम एल ए कौन होगा? चंदू अन्ना. उन्होंने जो है वो विकास किया है.
हो.
तो दादा, कसं काय सध्या?
अद्रक लसण तीनशे वीस रुपये किलो आहे मीडियम आणि अद्रक ऐंशी तर शंभर रुपये किलो.
हां हां बरं बरं बरं. दादा, कुठले आहेत तुम्ही?
आणि मल्यावर.
माझ्या बरं. आता येणाऱ्या काळामध्ये विधानसभाच्या ला ते निवडणुका आहेत, तर आपल्याला काय वाटतं, कोण आमदार असावा तुमच्या लाडका आमदार म्हणून मनातला असा?
चंदू अण्णा बी चांगले आहेत तिथं.
चंदू अण्णा.
हो.
अं, चंदू अण्णांनी कामं केलेले आहेत.
हो, भरपूर कामं केलेले आहेत त्यांनी.
अच्छा.
व्यक्ती पण चांगले आहेत ते. ते यायला पाहिजे, आमची तशी इच्छा आहे.
मावशी, तुम्ही अं, कुठले आहेत?
चार
अच्छा. अं, लाडकी बहीण योजनाचा फॉर्म भरला आहे का?
हा.
आले का पैसे, आले का?
येईल ना पैसा तर पाच येईल तर काय महिना
अच्छा. मग आता जे म मतदान होईल त्यावेळेस अ, क- क- आमदार म्हणून कोणाकडे पाहता आपण?
पैसा
तो पैसे देईल त्याच्याकडे. अच्छा, म्हणजे आता अ, लाडकी बहीण योजना आहे तर शिंदे सरकारने ते शिंदे सरकारने म- योजना लागू केलेली आहे.
जो जन योजना लागू लागू करेल त्याचकडे दिसत दादा म्हणा ही झाले काय बहिण राय.
अच्छा. दादा, कुठले आपण? दादा, येणाऱ्या आता काही दिवसात आता विधानसभा निवडणुका आहेत आणि या निवडणुकामध्ये आपला ladka amdar म्हणून कोणाकडे पाहता?
त्यावेळेस पाहायचं तो पाहून जाऊ
पण या महायुती का महाविकास आघाडी?
आघाडी.
महाविकास आघाडी
महाविकास आघाडी.
का म्हणून महाविकास आघाडी?
आता काय जे सर्वांना लागू आहे तेच करून आपण.
महाविकास आघाडीच्या टायमाला कामं झाले, अं, महायुतीच्या टायमाला काही कामं झाले नाही?
कामं झाले बुवा म्हणून. कामं झाले बुवा.
स- म्हणजे सर्वसामान्य नागरिक
सामान्य नागरिकांनी
कामं महायुतीच्या टायमाला झालेले नाही.
महा नाही.
अच्छा. दादा, आपण कुठले आहेत? आडावत. अं, ते फेऱ्या करा करतात. अच्छा. दादा, येणाऱ्या आता काही दिवसात आता विधानसभा निवडणूक आहे आणि या निवडणुकामध्ये आपला ladka amdar म्हणून कोणाकडे पाहता आपण?
लाडका आमदार आपला मोदी साहेब आहे ना काय.
नाही, ते पंतप्रधान आहेत, पण आपल्या तालुक्याचे जे आमदार आहेत.
आमदार तर इथला इथंच आमदार नाही, मी बाहेरगावचा आहे, मी आळावरला राहणार.
आपण मतदान तर आपल्या मतदारसंघामध्ये आहेत. आता महायुती, महाविकास आघाडी, बी जे पीला, ते भाजपला पसंती कसं आहे आपण बघू.
बीजेपीला.
आपण आता याचा म- काय म्हणतात दादा, कसं काय या भाजीपालाच्या जो भाव कसं काय?
भाव भाजीपाला नेमकं भाव वाढणार आहे.
वाढणार आहे. बरं, आता दादा, आता काही दिवसात आता न्या- निवडणुका आहेत विधानसभेच्या, तर कोणाला आपण अ, आमदार म्हणून, लाडका आमदार म्हणून कोणाकडे पाहतात?
ते तर काही सांगू शकत नाही भाऊ, मी कोणाकडे पाहतो.
पण आपल्या मनातला आमदार जे असेल को कोण आहे?
माझ्या मनातला आमदार तर भाजपसाठी निवडून येणार.
भाजप.
हा.
भाजपचा आमदार अ, जे आहे ते परंतु या ठिकाणी भाजपची जागा नाही आहे. त्यामुळे बरेचसे जे- जे नागरिक आहे यांची आपण मतं जाणून घेतले आणि या मतांमध्ये असं ज- दिसतंय की संमिश्र असं त्यांचं मत आहे. काही नागरिक जे मतदार जे आहेत ते अ, महाविकास आघाडीचा अ, उमेदवारांना पसंती देत आहेत, तर काही जे नागरिक आहेत ते महायुतीच्या उमेदवारांना पसंती देत आहेत. अ, आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्येच समजेल की अ, चोपडा तालुक्याचा ladka amdar हे नागरिकांच्या मनात कोण आहे. चोपड्याहून उमेश नगराडे, न्यूज स्टेट महाराष्ट्र.